japan मधील लोक हे जगातील सर्वात जास्त काळ जगणारे लोक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या दीर्घ आयुष्याचे रहस्य त्यांच्या अनुवंशिक वैशिष्ट्यामध्ये नाही तर त्यांच्या जीवनशैलीतही आहेत. निरोगी आयुष्य जगण्यासाठी जपानी लोक अनेक खास गोष्टी लक्षात ठेवतात. आपण जाणून घेऊया जपानी लोकांचे तीन रहस्य जी तुम्हाला स्लिम अँड फिट राहण्यास मदत करतील. मित्रांनो, जपानी लोकांच्या दीर्घ आयुष्याचे रहस्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लठ्ठपणा दूर करतील आणि दीर्घ आयुष्य जगण्यास मदत करतील. तर पहिला उपाय आहे तो म्हणजे हारूची जादू. हारू हा जपानी शब्द आहे, याचा अर्थ म्हणजे शिल्लक असा होतो. जपानी लोक खाण्यापिण्यात समतोल ठेवतात. ते भाज्या, फळे, मासे, तांदूळ आणि सोयाबीन इतर सर्व प्रकारचे अन्न समप्रमाणात खातात. दुसरा उपाय म्हणजे लठ्ठपणा दूर करणे. जपानी लोक लठ्ठपणापासून दूर राहण्यासाठी खूप सावधान असतात. ते नियमित व्यायाम करतात, जसे की चालणे, सायकल चालवणे, योगासने, नियमित व्यायाम. नियमित व्यायामाने शरीर निरोगी राहते, पचनक्रियाही वाढते आणि लठ्ठपणा दूर होतो. तिसरा उपाय म्हणजे इकिगाई. इकिगाई हा शब्द जपानी आहे, याचा अर्थ एकता असा होतो. जपानी लोक त्यांच्या जीवनात एकता आणि सुसंवाद राहतात. ते कुटुंब आणि मित्रांबरोबर वेळ घालवतात, तसेच ध्यान करतात आणि निसर्गाच्या जवळ राहतात. ऐक्य आणि सुसंवाद मन शांत करते, तणाव कमी करते आणि आरोग्य सुधारते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.